केंद्र सरकारच्या कामगार कर्मचारी धोरणाच्या विरोधात कामगार संघटनांनी पुकारलेल्या देशव्यापी संपात महावितरणमधील संघटना सहभागी झाल्या होत्या. महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी अभियंते अधिकारी कृती समितीच्या वतीने विविध मागण्यांसाठी नांदेड विद्युत भवन समोर धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात मोठ्या संख्येने विद्युत कर्मचारी, अभियंते, अधिकारी सहभागी झाले होते.
आज पूर्ण देशभर देशव्यापी कामगार विरोधी आमचा संपाचा दिवस आहे. शासन कामगारांच्या विरोधामध्ये विविध आदेश काढल्यामुळं सर्व खाजगीकरणाचे वारे वाहू लागलेले आहेत आणि खाजगीकरण करू नये, सरकारच्या कंपन्या राहिल्या पाहिजे आणि सर्वांनी सामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे, कामगारांचे जीवन जगता आलं पाहिजे. म्हणून हे कामगार विरोधी धोरण सरकारनं राबवू नये, खाजगीकरण करू नये. विविध क्षेत्रामध्ये खाजगीकरणाचे वारे वाहू लागले असल्यामुळं खाजगीकरण या धोरणाचा निषेध करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी या आंदोलनामध्ये सामील झालेलो आहोत. आजच्या या सामील आंदोलनामध्ये सहा समितीची कृती समिती आहे आणि या कृती समितीच्या माध्यमातून वीज कंपन्याचं जे खाजगीकरण सुरू आहे ते खाजगीकरण करू नये, खाजगीकरण बंद करावं, यासाठी आमचं हे आंदोलन आहे.
देशव्यापी संपामध्ये आमचं महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय संघटन आणि आमच्यासोबत जवळपास सहा संघटना, कृती समिती या संपामध्ये देशव्यापी संप हा पुकारलेला आहे. त्याच्यामध्ये कृती समिती व आमचे महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटन यांनी मुंबई, पुणे, नागपूर हे जे फ्रँचायसीमध्ये जात आहे त्याच्या विरोधामध्ये हे आमचं हे देशव्यापी आंदोलन आजचं चालू आहे. त्यानंतर रिस्ट्रक्चरिंगचा पूर्ण विरोध हे मागासवर्गीय संघटन व कृती समिती करत आहे. त्यानंतर राज्यातील जे 329 सबस्टेशन आहेत त्यांचं खाजगीकरणाच्या धोरणाच्या विरोधामध्ये हे आमचं कृती समिती व मागासवर्गीय संघटन हे याच्यामध्ये आहे, संपाच्या याच्यामध्ये सहभागी आहे. तसेच मागासवर्गीयांचा 32,000 कर्मचाऱ्यांचा अनुशेष भरण्यासाठी संघटनेनं हे देशव्यापी संप पुकारलेला आहे. कृती समितीने देशव्यापी संप पुकारलेला आहे. त्यानंतर मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना खुल्या प्रवर्गातून त्यांची भरती करण्यात यावी या उद्देशाने हा संप पुकारलेला आहे.
या संपामध्ये जवळपास हो, 40,000च्या वर कर्मचारी या संपामध्ये महावितरणचे भाग घेत आहेत आणि पूर्ण भारतामध्ये जवळपास 2 कोटीच्या वर ही संख्या हां, पूर्ण मोठ्या संपामध्ये सहभागी आहे.